आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय नामदार श्री अजितदादा पवार, आदरणीय मंत्री क्रीडा व युवक सेवा तसेच अल्पसंख्याक व अवकाफ ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे, उपस्थित सर्व मान्यवर, क्रीडा विभागाला नव्या उंचीवर नेण्यासाठी झटणारे माझे सर्व सहकारी अधिकारी, प्रशिक्षक, माझे खेळाडू मित्रमैत्रिणी आणि उपस्थित सर्व क्रीडा प्रेमी नागरिक यांना नमस्कार. मी शीतल तेली उगले, आयुक्त क्रीडा व युवक सेवा, आपणा सर्वांचं आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्वागत करते आणि आपणा सर्वांना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. एकूण एक हजार करिअर गोल्स करणाऱ्या आणि हॉकीचे जादूगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पद्मभूषण मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनानिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या या शुभप्रसंगी महाराष्ट्र राज्य आपल्या खेळाडूंचा आज गौरव करत आहे आणि भविष्यातील ऑलिम्पिक पदक विजेते घडवण्यासाठी मिशन लक्ष्यवेधचा एक नवा अध्याय सुरू करत आहे. हा आपणा सर्वांसाठी एक अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. महाराष्ट्राची माती नेहमीच खेळ प्रतिभेनं समृद्ध आहे. कैलासवासी खाशाबा जाधव आणि पॅरालिम्पियन मुरलीकांत पेटकरांपासून ते आजच्या स्वप्नील कुसाळे आणि सचिन खिलारीपर्यंत आपला प्रवास गौरवशाली आहे. अलीकडेच नागपूरची दिव्या देशमुख या आपल्या मुलीने बुद्धिबळातील महिला विश्वचषक जिंकून महाराष्ट्राला पहिली महिला ग्रँडमास्टर दिली आणि जागतिक स्तरावर महाराष्ट्राच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला. आपण सर्वांनी महान धनुर्धर अर्जुन आणि एकलव्याच्या कथा महाभारतात वाचलेल्या आहेत, परंतु नुकत्याच झालेल्या आर्चरीच्या under eighteen world youth championship जिंकणाऱ्या आमच्या गाथा खडके आणि शर्वरी शेंडेसारख्या मुलीही आधुनिक अर्जुनापेक्षा कमी नाहीत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. या सर्व खेळाडूंचं अभूतपूर्व यश हे सिद्ध करतं की योग्य पाठिंबा, संधी आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर येथील प्रत्येक मुलगा मुलगी जागतिक स्तरावर यशाचा इतिहास रचू शकतो. आणि म्हणूनच हा पाठिंबा देणे, ह्या संधी निर्माण करणे हे आम्ही आमचं प्रथम कर्तव्य मानतो. आज या मंचावरून आम्ही मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त एकूण तीनशे सात खेळाडूंना, ज्यांनी एकूण चारशे पंचवीस पदकं जिंकून महाराष्ट्राची मान अभिमानानं ताठ केली, त्यांचा सन्मान करत आहोत. या खेळाडूंना सुवर्णपदकासाठी सात लाख रुपये, रौप्यासाठी पाच आणि कांस्य पदकासाठी तीन लाख रुपये अशी एकूण सुमारे एकोणतीस कोटी रुपयांची रोख पारितोषिके वितरित करण्यात येणार आहेत. ही केवळ एक बक्षिसाची रक्कम नाही, तर आपल्या खेळाडूंच्या अविश्रांत परिश्रमाचा, त्यांच्या कुटुंबियांच्या त्यागाचा आणि प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाचा शासनाच्या वतीनं केलेला हा एक सन्मान आहे.
पण आमची धारणा आणि प्रयत्न केवळ पारितोषिकापुरते मर्यादित नाहीत. आमचं ध्येय आहे खेळाडूंचे उज्ज्वल भविष्य घडवणे. त्यासाठी आज याच सोहळ्यात आम्ही मिशन लक्ष्यवेध हाय परफॉर्मन्स सेंटरचा शुभारंभ माननीयांच्या हस्ते करीत आहोत. या अभियानांतर्गत बारा खेळांमध्ये राज्यस्तर, विभागस्तर, जिल्हास्तर अशी एकूण तीन स्तरांमध्ये खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, साधनं, आहार, क्रीडा विज्ञान यासारख्या अत्याधुनिक सुविधा देण्यात येणार आहेत, ज्यासाठी शासनाने एकशे साठ कोटी रुपयांची वार्षिक तरतूद केली आहे. आज यापैकी ॲथलेटिक्स, वेटलिफ्टिंग, कुस्ती, हॉकी, टेनिस आणि रोईंग या सहा सेंटर्सचा शुभारंभ होत आहे. या केंद्रातूनच उद्याचे ऑलिम्पिक पदक विजेते घडतील याचा आम्हाला विश्वास आहे. शासनाचा खेळाडूंना असलेला पाठिंबा केवळ या प्रशिक्षणापुरता मर्यादित नाही, तर त्यांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. शासकीय नोकऱ्यांमध्ये खेळाडूंसाठी पाच टक्के आरक्षण याच्या सुविधा, पदक विजेत्या खेळाडूंना शासकीय सेवेत थेट नियुक्ती हा त्याचाच एक भाग आहे. फक्त दोन हजार चोवीस पंचवीस या एका वर्षात एकशे एकोणपन्नास खेळाडूंना शासकीय सेवेत थेट नियुक्ती देण्यात आली आहे. शिवाय शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार, क्रीडा प्रबोधिनी, आंतरराष्ट्रीय पदक विजेत्यांसाठी भरघोस बक्षिसं आणि प्रत्येक विभागात, जिल्ह्यात आणि तालुक्यात उभारली जाणारी संकुलं ही खेळाडूंना सर्वतोपरी खेळासाठी त्यांचं सर्वोच्च परफॉर्मन्स देण्यासाठी मदतशीर ठरतील यात शंका नाही. याच्याच परिणामस्वरूप महाराष्ट्राने, मला सांगायला आनंद वाटतो माननीय दादांना, महाराष्ट्राने सलग तीन वर्ष खेलो इंडिया युथ गेम्समध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. गेल्या वर्षी शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये देखील प्रथम क्रमांक मिळवला आहे आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या अडोतीसाव्या नॅशनल गेम्समध्ये सेना दले वगळता सर्व राज्यांमध्ये आपले महाराष्ट्र राज्य अव्वल स्थानावर आहे. माझी उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की महाराष्ट्राच्या खेळाडूंचा पदके संपादित करण्याचा वेग बघता आमच्या खेळाडूंच्या बक्षिसाच्या रकमांसाठी लागणारी सुमारे अठ्ठावन्न कोटी रुपयांची अतिरिक्त अर्थसंकल्पीय तरतूदही आम्हाला लवकरात लवकर वितरित करून द्यावी अशी विनंती. या सर्व योजना आणि यश संपादित करणं हे विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या व्हिजनचा एक भाग आहे. आम्ही महाराष्ट्राला क्रीडा क्षेत्राचं क्रीडा क्षेत्रात देशाचं पॉवर हाऊस बनवण्याचा निश्चय केला आहे. शेवटी मी सगळ्या पालकांना आणि प्रशिक्षकांना सांगू इच्छिते, आपल्या मुलामुलींना खेळण्यासाठी प्रोत्साहित करा आणि माझ्या सर्व तरुण मित्रमैत्रिणींना, खेळाडूंना सांगू इच्छिते की तुम्ही मोठी स्वप्न बघा, कठोर परिश्रम करा. महाराष्ट्र शासन सर्व ताकदीनिशी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. तुमच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा ऑलिम्पिकमध्ये भारताचा तिरंगा ध्वज फड फडकावला जाईल आणि त्यावेळी महाराष्ट्रासाठी तो सर्वोच्च गौरवाचा क्षण असेल. चला, या राष्ट्रीय क्रीडा दिनी आपण सर्व मिळून एक सशक्त क्रीडा संस्कृती निर्माण करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.